आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
संगमनेर नगरपालिकेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल होणार आहे. महायुतीचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांच्या कार्यालयातही बहुसंख्य समर्थकांनी गर्दी केलेली आहे. तिकीट वाटप करताना अक्षरशः झुंबड या ठिकाणी उडाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. स्वतः विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ आपल्या सोबत आहेत. भाऊ, महायुती म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे, काय विजन आहे आणि काय संगमनेरकरांना आव्हान कराल?
नाही, या वर्षी जी परिस्थिती आपण बघताय संगमनेर नगरपालिकेसाठी इच्छुकांची संख्या मोठी यासाठी आहे का संगमनेरकरांना आता विकास पाहिजे आहे आणि हा विकास करताना केंद्रातील मोदी साहेबांचं सरकार असेल, राज्यातील त्रिमूर्ती सरकार असेल, संगमनेरचा लोकप्रतिनिधी सुद्धा आता महायुती सरकारचा असल्यामुळे निश्चितच आम्ही एक विजन घेऊन संगमनेरकरांना संगमनेरकर ज्या पद्धतीने आज श्वास गुदमरला, हा श्वास मोकळा करणं, संगमनेरचा विकास होणं हा गेल्या कित्येक वर्षापासून राजकीय अनास्थेमुळे अडखळत पडला होता. तर संगमनेरकरांच्या मनासारखं संगमनेरकरांच्या सूचनाचा आदर करून आम्हाला पुढे जायचंय आणि निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये आपण संगमनेरचा चांगल्या पद्धतीने महायुतीच्या नेतृत्वाखाली विकास झाला पक्ष.
मध्यंतरी महायुतीमध्ये काही आलबेल नाही, लवकर चित्र स्पष्ट होत नाही, नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण, यावरून शहरामध्ये विविध चर्चा करतायत, त्याला उत्तर द्या.
नाही, या चर्चा या चर्चा करणारे विरोधक होते, कारण त्यांच्याकडे उमेदवाराची वानवा होती आणि आमच्याकडे उमेदवार आम्हाला आज मेरिटचे उमेदवार, सर्वच उमेदवारांची संख्या बहुसंख्या असल्यामुळं आम्हाला कुठेतरी या सगळ्या प्रक्रियेला थोडा वेळ लागला. परंतु आज तुम्ही बघितलं असेल तर तुफान गर्दी आहे. एका जागेसाठी आमच्याकडे पंधरा पंधरा वीस वीस इच्छुक उमेदवारांनी मागणी केल्यामुळं आम्हाला यासाठी थोडा वेळ लागला, परंतु आज मुदतीमध्ये सर्व आमचे उभे महायुतीचे फॉर्म जमा होतील.
नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण असेल?
अजून एक तासाने तुम्हाला तो कळेल. आणि नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणण्यापेक्षा संगमनेरमध्ये जी परिवर्तनाची संधी मला लोकांनी विधानसभेला दिली होती, पुन्हा नगर नगर परिषदेच्या माध्यमातून संगमनेर शहरात सुद्धा जे शहरातील लोक परिवर्तनासाठी सज्ज झाले, निश्चितच जो चेहरा असेल तो आपल्या संगमनेरच्या हिताच्या दृष्टीने पुढे घेऊन जाणार आणि संगमनेरच्या विकासासाठी पुढे घेऊन जाणार असेल.
महायुतीचं सरकार आहे, तिन्ही पक्ष सामील आहे, कसा हा गुंता सोडवला जागेवर?
नाही, यामध्ये आम्ही आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि आदरणीय आमचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली इथं संगमनेरमध्ये इच्छुकांची संख्या मोठी होती, परंतु ज्या पद्धतीने आम्ही सर्वपक्षीय सुकाणू समिती स्थापन करून त्यातून जे नाव आले त्या नावांवरती आदरणीय नामदार साहेबांकडून ज्या सूचना आल्या त्यानुसारच आम्ही पुढे जात आहे.
संगमनेरकरांना शेवटचा प्रश्न, काय आव्हान करा?
संगमनेरकरांना एवढंच आवाहन करेल का मी आतापर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तन केलं आणि विधानसभेत परिवर्तन केल्यानंतर अकरा महिन्यामध्ये जो झंझावात तुमच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शनामुळे संगमनेरमध्ये विकासाचा एक सुरुवात, नवीन पर्व संगमनेरच्या विकासाचा आपण सुरू करू शकलो. तर या पर्वामध्ये सुद्धा संगमनेर नगरपालिकेमध्ये जी संगमनेरकरांची गेल्या कित्येक वर्षापासूनची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण, इच्छा म्हणजे विकासासाठी संगमनेरकरांना जो विकास पाहिजे हा विकास कधी होऊ शकतो? जर केंद्रात राज्यात सरकार आपला असेल, आमदार आपला असेल तर होऊ शकतो. त्यामुळे संगमनेरमध्ये सुद्धा जर आमदार आपल्या महायुतीचा आहे तर निश्चित विकासासाठी जो निधी आणायचा आहे हा निधी अशाच वेळेस मिळतो ज्यावेळेस आपला तिथं हक्काचा माणूस, आपलं हक्काचं सरकार असतं त्याच वेळेस मिळतो. त्यामुळे संगमनेरकर जागृत आहेत, संगमनेरकर स्वाभिमानी आहेत. निश्चित संगमनेरकर आम्हाला या नगरपालिकेमध्ये कौल देतील आणि नगराध्यक्ष हा महायुतीचा आणि सत्ता सुद्धा पूर्ण महायुतीची असेल याची मला खात्री आहे.
निश्चितच संगमनेर नगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता येईल असा दावा या ठिकाणी विद्यमान आमदार अमोल खताळ यांनी केला आहे. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.